सुनील केदारचं करायचं काय? खाली डोके वरती पाय. लाडक्या बहिणीचा दुष्ट भाऊ, आमचे पैसे नका खाऊ. लाडक्या
नेर येथे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने काँग्रेसचे नेते बेताल वक्तव्य करणारे आमदार sunil kedar यांचा निषेध करीत जोडे मारो आंदोलन महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली मासाळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. काँग्रेसचे नेते sunil kedar यांनी काँग्रेस सत्तेत आल्यापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू, महिलांना 1500 रुपयात विकत घेतले का असे बेताल वक्तव्य केले. त्याचा निषेध आज नेर तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ व नेर अर्बन बँकेसमोर जाहीर निषेध करून त्यांच्या बॅनरला जोडे मारण्यात आले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
साठी जी योजना सुरू केली आणि आम्हा बहिणीला थोडासा आधार दिला, तर त्या आधाराचं कुठेतरी या काँग्रेस सरकारच्या पोटात दुखत आहे आणि त्यांची पोटदुखी झाली. त्यामुळे काँग्रेसचे जे नेते आहेत sunil kedar यांनी वक्तव्य केलं आणि त्यांनी म्हटलं की लाडकी बहीण योजना आम्हाला बंद करायची आणि आम्ही बंद करू. तर हे कोण बंद करणार आहे? आमची लाडकी बहीण योजना बंद करू नये, त्या विरोधात आम्ही हा निषेध व्यक्त करत आहोत आणि आज आम्ही येथे सर्व उपस्थित झालेलो आहोत. जर यांनी जर असं वक्तव्य केलं आणि जर यांनी असंच जर चालू ठेवलं तर आम्ही यापुढे खूप मोठं आंदोलन करू. आणि काय असते लाडकी बहिणीच्या जर तोंडचा घास घेतला तर काय असते हे त्यांना आम्ही दाखवून देऊ. त्यासाठी आम्ही हा येथे निषेध व्यक्त करत आहोत. sunil kedar, sunil kedar, या सुनील केदारचं करायचं काय? या सुनील केदारचं करायचं काय? हा निषेध आम्ही यवतमाळ जिल्ह्यातर्फे करत आहे आणि हा निषेध संपूर्ण महाराष्ट्र.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी निलेश वंजारी, नेर, जिल्हा यवतमाळ.
Loknayak news.